श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, Matoshree collectionमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. हे बघा, मी युनिक पॅटर्नमध्ये वर्कमध्ये ब्लाऊज घेऊन आलेली आहे. वर्क खूप सुंदर आहे, फ्लावरची डिझाईन आहे. हे बघा, एकदम नाजूक डिझाईन आहे, खूप सॉफ्टमध्ये टोचणारं वर्क नाही आहे. आणि वरची जी टिकली आहे ती एकदम बारीक आहे. आणि यात कलर सर्व अवेलेबल झालेले आहेत. त्यामध्ये एक हे दुसरं एक पॅटर्न घेऊन आलेली आहे. हा आहे पिंक कलरचा ब्लाऊज बघा. या स्लीव्हजला बघा, पूर्ण खूप सुंदर वर्क आलेले आहे. कपडा पण एक छान आहे घट्टमध्ये. बऱ्याच मैत्रिणींना वर्कमधले ब्लाऊज हवे होते, त्या मैत्रिणींनी शॉपला व्हिजिट द्या. खूप सुंदर सुंदर कलर आलेले आहेत, यामध्ये कलर बघून घ्या. हे बघा, हा चॉकलेटी कलर आहे, हा बॉटल ग्रीन आहे, हा रेड आहे, हा सर्वांचा आवडता ग्रे कलर आहे आणि सर्व साड्यावर मॅचिंग होणारा हा गोल्डन कलर, कॉफी कलर, हा खूप सुंदर जांभळा कलर, सर्वांचा आवडता म्हणजे हा ब्लॅक, हा रेड कलर, हा गोल्डन कलर, हा ब्लॅक फ्लावरमध्ये आणि सर्वात छान पर्पल कलर पहिल्यांदा आलेला आहे वर्कच्या ब्लाऊजमध्ये हा पर्पल कलरचा ब्लाऊज. तर ज्यांना कोणाला आवडलं त्यांनी शॉपला व्हिजिट द्या किंवा ऑनलाईनही बुकिंग करू शकता. धन्यवाद.